सगळं रिलेशन हवं आहे, बट त्या रिलेशनला कुठलंच नाव द्यायचं नाही आणि सगळं जसं चालू तसं चालू द्यायचं, कमिटमेंट नाही द्यायची फक्त.
सिच्युएशनशिप कमिटमेंट नाही द्यायची, फिजिकल व्हायचं, सगळं करायचं, बट कमिटमेंट नाही द्यायची. तर ऐसे लोगों से तो बहुत दूर ही रहो.
आणि माझं मत आहे की रिलेशनशिपमध्ये लवकर गिव्हअप करणं हे कधीच व्हॅलिड नसतं. तुम्हाला थोडेसे तरी प्रयत्न करावे लागतात.
आता मुलीचं कसं झालेलं आहे, जे चांगलं दिसलं मुलगा, ज्याच्याकडे पैसे दिसले ते त्याच्याकडेच जाते, असं आहे माझं म्हणणं आहे. आता मी रिक्षा चालवतो, मी लय बघतो रिक्षामध्ये, माझ्या रिक्षात लय बसतात, पोरी पण बसतात आणि पोरं पण बसतात.
व्हॅलेंटाईन्स ही आपली संस्कृती नाहीच आहे, तर प्रेम वगैरे काही नसतं, सगळं यूजसाठी सगळे रिलेशनशिप असतात, बाकी काहीच नसतं प्रेम वगैरे.
सोशल मीडिया मेन आहे शो ऑफ करायला. आता काही जणांकडे पैसे असतात पण दाखवत नाहीत, आणि काही जणांकडे पैसे नसतात पण फक्त शो ऑफ करतात. तर मुलींना त्या त्या पुरतं ते चांगलं वाटतं, पण त्यांना ते फ्युचर नाही कळत की काय होतं त्यांच्यासोबत.
नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं अगदी सेम असतं. काय म्हणतात या ओळी तुम्हाला चिल्लर वाटतात का? ही कविता लिहिली आहे मंगेश पाडगावकर यांनी. मित्रांनो, व्हॅलेंटाईन वीक सुरू आहे आणि आपण सध्या पुण्याच्या FC रोडवर उभे आहोत. आपण तरुणांशी व्हॅलेंटाईन वीक संदर्भात प्रेमाची परिभाषा काय आहे, प्रेमाची व्याख्या बदलतीये का, या संदर्भात चर्चा करणार आहोत. हॅलो, काय नाव आहे तुझं?
श्रुती.
काय करतेस?
क्लाउड कम्प्युटिंगचे क्लासेस करते मी, इंजिनिअरिंग झाली.
तुझं नाव?
धनश्री, क्लाउड कम्प्युटिंगचे क्लास करते.
ऐश्वर्या, तेच सेम.
प्रॉपर पुण्यातल्याच?
नाही, जळगाव.
जळगावमध्ये. काय वाटतं, व्हॅलेंटाईन वीक सुरू आहे आणि आत्ताचं प्रेम याबद्दल तुम्हाला काय सांगते?
मे बी आताच्या जनरेशनमध्ये तर प्रेम हे नाहीच आहे, सगळं सिच्युएशनशिप्स आहे आणि व्हॅलेंटाईन्स ही आपली संस्कृती नाहीच आहे, तर प्रेम वगैरे काही नसतं, सगळं यूजसाठी सगळे रिलेशनशिप असतात, बाकी काहीच नसतं प्रेम वगैरे.
सिच्युएशनशिप म्हणजे काय?
सिच्युएशनशिप म्हणजे नाही का, कोणाला कमिटमेंट पण नाही द्यायची आणि कोणाला
सगळं रिलेशन हवं आहे, बट त्या रिलेशनला कुठलंच नाव द्यायचं नाही आणि सगळं जसं चालू तसं चालू द्यायचं, कमिटमेंट नाही द्यायची फक्त.
काय वाटतं मग तुम्हाला याबद्दल?
तेच की प्रेम वगैरे हा प्रकार काहीच नाही आहे, व्हॅलेंटाईन्स वगैरे काहीच नाही. मे बी लाखातून एक असतात की त्यांचं प्रेम असतं, बाकी आजच्या जनरेशनमध्ये सगळं असंच आहे. सिच्युएशनशिप कमिटमेंट नाही द्यायची, फिजिकल व्हायचं, सगळं करायचं, बट कमिटमेंट नाही द्यायची. तर ऐसे लोगों से तो बहुत दूर ही रहो. <laughs>
तुमच्या काय अपेक्षा आहेत, कसं असायला पाहिजे?
लॉयल्टी असायला पाहिजे प्रेमामध्ये, बस. रिस्पेक्ट आणि लॉयल्टी असायला पाहिजे, बाकी डझंट मॅटर एनिथिंग.
रिलेशनशिप म्हणजे काय?
तुला काय वाटतं की रिलेशनशिप काय असतं?
रिलेशनशिप म्हणजे एक ट्रू लव असायला पाहिजे, मुलाचं पण मुलीचं पण. त्याच.
मग यात तो नेमकं प्रॉब्लेम काय आहे? म्हणजे मुलींमुळं रिलेशनशिप टिकत नाही की मुलांमुळे टिकत नाही?
दोनों भी, दोनों भी. अगर लड़की अच्छी हो तो लड़का बुरा निकलता है और लड़का बुरा हो तो लड़की अच्छी निकलती है. पर it's depend both of you कि आप रिलेशन कैसा होना चाहिए, आप किस तरह से उसको हैंडल करते हैं, कितने एफर्ट्स डालते हो, उस सबसे.
बरं, एखादं नातं जर आता तुम्ही जे म्हणतायत की एफर्ट सेम लेवलला असायला पाहिजे, एखादं नातं जर टिकवायचं आहे तर ते कसं टिकवलं पाहिजे, तुला काय वाटतं?
एफर्ट्स मॅटर करतात. जर आपण समोरच्यासाठी काहीतरी करतोय तर समोरून पण तसा रिस्पॉन्स असायला पाहिजे आणि एफर्ट्स मॅटर करतात रिलेशनशिपमध्ये.
आता असंही म्हटलं जातं की मुलांचं असं म्हणणं आहे की मुली खूप जास्त म्हणजे त्यांना वाटलं तर त्या पुढे ते रिलेशनशिप ठेवत नाही, ब्रेकअप करतात किंवा घरच्यांची कारणं सांगतात. ह्या गोष्टी खरंच मॅटर करतात का?
नात्यामध्ये विश्वास असायला पाहिजे त्या गोष्टीमध्ये.
प्रॉब्लेम तर हा पण येतो ना, घरचे आणि फॅमिली पण आणि बॉयफ्रेंड पण.
मग ते रिलेशन करायच्या आधीच विचार करायला पाहिजे दोघांच्या साईडनी पण. फक्त समोरच्याला आशा दाखवायची, होप्स दाखवायचे की पुढे सगळं होईल आणि जेव्हा सिच्युएशन येते तर तेव्हा काहीच नाही, की माझी फॅमिली ऐकत नाही किंवा मे बी त्यांना करायचंच नसतं म्हणून ते फॅमिलीचं एक रिझन देऊन टाकतात मध्ये.
आजकालच्या मुलांबद्दल काय मत आहे तुमचं?
आजकालची मुलं फक्त रिलेशन फक्त एक नावासाठी असतात, बाकी त्यांना त्यांच्या नीड्स पूर्ण करायच्या असतात, बाकी काहीच नाही.
रिलेशनमध्ये मुलं मुलं रिलेशनशिपसाठी कधीच म्हणत नाही, फक्त फ्लर्टिंग करायची, थोड्या दिवस भेटायचं वगैरे, अटॅचमेंट करायची आणि जेव्हा मुलगी जर विचारायला जाते की रिलेशनशिप काय आपल्यामध्ये काय नाही, तर नाही आपण फक्त फ्रेंड्स आहे, त्यांना कुठलीच कमिटमेंट द्यायची नसते.
म्हणजे लॉयल मुली असतात, मुलं नसतात.
दोघे असतात, but it's depend both of you.
दोघंही असतात.
काय वाटतं, व्हॅलेंटाईन वीक सुरू आहे, सिंगल आहात की रिलेशनशिपमध्ये?
ॲक्च्युली रिलेशनशिपमध्ये आहे.
कोणती लाईफ बेस्ट वाटते?
ॲक्च्युली रिलेशनशिपवाली पण बेस्टच वाटते, कारण का पार्टनर जर अंडरस्टँडिंग असेल तर गोष्टी सगळ्या इझी होऊन जातात.
काय सांगाल, रिलेशनशिप किती वर्षाचं रिलेशनशिप?
6.
काही किस्सा एखादा?
विशेष असा म्हणजे आमची ॲक्च्युली नाटकाच्या फील्डमध्येच ओळख झाली होती आणि तिथूनच 6 वर्षाचं रिलेशनशिप आमचं पुढे गेलं.
लग्न करणार आहे?
हो, पुढच्याच महिन्यात.
मग लव्ह मॅरेज बेस्ट वाटतं की arrange marriage?
Actually love marriage, कारण का मी करतोय, पण मला अरेंज मॅरेजबद्दल पण एवढे इश्यूज नाही आहेत, कारण का मला वाटतं की आपले आई वडील जे आपल्यासाठी पाहतात ती गोष्ट पण चांगलीच असणार आहे.
एक 6 वर्षाचं तुमचं रिलेशनशिप आहे असं तुम्ही म्हणता. आत्ता जर पाहिलं तर प्रेमाची व्याख्या काही प्रमाणात बदलताना दिसते. त्यातल्या त्यात आताची जी मुलं मुली आहेत, जनरेशन झेड आपण त्यांना म्हणूयात, त्यांच्या काहीतरी आवडी निवडी बदलताना दिसत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
मला वाटतं ते लवकर गिव्हअप करतात आणि माझं मत आहे की रिलेशनशिपमध्ये लवकर गिव्हअप करणं हे कधीच व्हॅलिड नसतं. तुम्हाला थोडेसे तरी प्रयत्न करावे लागतात.
पण मग परिस्थिती अशी निर्माण होते की ब्रेकअप वगैरे जर कधी झालं तर मुलगा असो किंवा मुलगी असो, ती तेवढीच निराश होते किंवा ते त्यांचं ते तणाव वगैरे येणं हा एक प्रकार असतो. याबद्दल तुम्हाला?
मग बेटर वे मला वाटतं तुम्ही त्या प्रेमात पडूच नका ना. जर तुम्हाला एवढ्याशा साध्याशा गोष्टीने तुम्हाला नैराश्य येणार असेल, कारण का ह्याच्याही पेक्षा खूप मोठे मोठे प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात येणार असतात, तर ही खूप क्षुल्लक गोष्ट आहे.
मग व्हॅलेंटाईन वीक सेलिब्रेट केला की नाही?
नाही, अजून नाही, कारण का ती आता मुंबईला आहे, त्यामुळे.
त्यांच्यासाठी काय मेसेज?
काही नाही, ती येईल त्यावेळेस खूप जल्लोषात साजरा करू.
काय वाटतं सध्याचं रिलेशनशिप आणि सिंगल लाईफ वगैरे त्याबद्दल?
डिपेंड करतं, म्हणजे जर आधीपासून सिंगल असेल तर त्याला पाहिजेच आणि ज्याला नाही त्याला नाहीच वाटणार की सिंगल लाईफच चांगली आहे. जो म्हणजे ज्याला आधीपासून गर्लफ्रेंड आहे त्याला वाटणार की चांगली गर्लफ्रेंड असावी, पण सगळ्यांचं मॅटर वेगळं वेगळं करतं.
एकदा जर ट्रू लव्ह झाला आणि नंतर ब्रेकअप झाला तर मग त्याला कधीच नाही पाहिजे लव्ह आयुष्यात, त्याचा विश्वास उडतो प्रेमावर.
हां,
ही परिस्थिती म्हणजे एकंदरीत आत्ताची जर परिस्थिती पाहिली तर बरेच जणांचं असं म्हणणं आहे की लव्ह लाईफ बेस्ट असते, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सिंगल लाईफ बेस्ट असते आणि बरेच जण की या याच्यात पडायचंच नाही आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे नेमकी परिस्थिती अशी का निर्माण झाली?
तेच डिपेंड करतं प्रत्येकांवर. जसं जसं पास्ट बॅकग्राऊंड त्यांनी बघितलं आहे किंवा फ्रेंड सर्कलमध्ये बघितलं आहे किंवा फॅमिलीमध्ये असं पास्ट काय झालेलं असेल त्याच्यावर ते डिपेंड करतं. जर त्यांना फुल हॅपी फॅमिली असेल त्यांचे किंवा फ्रेंड सर्कल चांगलं असेल तर त्यांना ऑब्व्हियसली चांगलं वाटणार गर्लफ्रेंड वगैरे. ज्यांचं पास्ट एकदम खराब आहे किंवा फ्रेंडमध्ये त्यांनी फ्रेंड सर्कलमध्ये बघितलं की बाबा हे चांगलं नाही आहे, म्हणजे डिस्ट्रॅक्शन खूप होतं, करिअरवर फोकस होत नाही आहे, मग त्यांना वाटलं की हे डिस्ट्रॅक्शनच आहे. ते डिपेंड करतं वेरियस, जसं जसं लोकांचा विचार वाढते तसं तसं डिफरंट होतं ओपिनियन की असावी का नसावी गर्लफ्रेंड. असं एक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे की एक चांगलं आहे की कोण तर असतं इमोशनली अपार्ट फ्रॉम फॅमिली, कारण प्रत्येक गोष्टी आपण फॅमिलीला शेअर करू शकत नाही, तर एक असा माणूस व्यक्ती असू शकतो की आपण त्याला सगळं काही शेअर करू शकतो. तर बघायला गेलं की दोन्हीकडून चांगलं आहे की असावी पण आणि नसावी पण.
मुलांसाठी कशी पार्टनर असायला?
अंडरस्टँडिंग असायला पाहिजे, फॅमिलीला घेऊन चालायला पाहिजे पुढं, बस एवढंच, दोनच क्वालिटी इम्पॉर्टंट आहे.
तुम्ही आधी म्हटले की मुलींच्या अपेक्षा फार जास्त प्रमाणात वाढतायत, मग ते ब्रेकअपचं कारण असू शकतं का?
हां, मोस्टली तर आता तर सोशल मीडियामुळं फुल एक्सपेक्टेशन एकदम टॉपला आहेत की ह्यांनी मला हे डे सेलिब्रेट, जसं की व्हॅलेंटाईन वीक येत आहे तर गिफ्ट नाही दिलं, रोज नाही दिला, चांगलं प्रपोज नाही केला, इंस्टाग्रामवर स्टोरी नाही टाकला, विश नाही केला, ह्याच्यामुळे खूप सारे ब्रेकअप होत आहेत.
म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या कारणामुळे.
छोट्या छोट्या कारणामुळं. हां,
मेनली काय आहे, जर मुलींना दुसरा बेस्ट ऑप्शन मिळाला तर ते लगेच जम्प करतात, ते काही विचार न करत. मी असं नाही म्हणत की सगळ्याच मुली तसं करतात, पण एक 95% ऑफ the मुली तसं करतात, पण 5% असं आहे ज्या ट्रू बिलीव्ह करतात, जसा पण आहे तसा ऍक्सेप्ट करतात. पण 90% ऑफ the मुली ह्या चांगल्या एक्सपेक्टेशन असतात त्यांना. आणि मग जर कोणी हायर पोझिशनवाला मिळालं, कंपनी वाईज सुद्धा किंवा गुड लुकिंग जरी मिळालं, फायनान्शियल कंडिशन जरी गुड मिळालं, तर लगेच जम्प मारतात, ते याचा विचार नाहीत करत.
पण हे असं म्हणजे हे जे प्रमाण वाढलंय, खूप जास्त प्रमाणात असं होत आहे असं म्हटलं जातं, नेमकं याचे कारण काय असू शकतं?
सोशल मीडिया मेन आहे शो ऑफ करायला. आता काही जणांकडे पैसे असतात पण दाखवत नाहीत, आणि काही जणांकडे पैसे नसतात पण फक्त शो ऑफ करतात. तर मुलींना त्या त्या पुरतं ते चांगलं वाटतं, पण त्यांना ते फ्युचर नाही कळत की काय होतं त्यांच्यासोबत.
तुम्ही काय सांगाल, काय कारण असू शकतं?
Same social media's most one of the reason आहे. आणि पास्ट बॅकग्राऊंड, जर फ्रेंड सर्कल किंवा फॅमिलीमध्ये चांगलं चांगलं घडलेलं असेल किंवा असं वाईट रिलेशन झालं नसेल तर चांगलं रिलेशन होतं पुढे जाऊन. जर त्यांनी फ्रेंड सर्कलमध्ये बघितलेलं असेल की बाबा खराब होतं, म्हणजे एकदम फ्युचर खराब होतो किंवा डिस्ट्रॅक्शन होतं, करिअरवर फोकस होत नाही, तर ते नाही चांगलं.
व्हॅलेंटाईन वीक सुरू आहे, साजरा केला की नाही?
नाही.
का?
नाही, मी सध्या सिंगलच आहे.
काय वाटतं, सिंगल लाईफ बेस्ट आहे की रिलेशनशिप वाली?
हां, सिंगल चांगलं आहे. मला तर काही एवढं असं वाटत नाही काही मिस करताय म्हणून.
का बरं असं?
आता ज्यावेळेस रिलेशनशिपमध्ये जाईल मग त्यावेळेस कळेल मला ती साईड कशी आहे. सध्या तर ही बेस्ट आहे.
तुमचं काय?
माझं पण ते सिंगल लाईफ सध्या मला चांगली वाटते. ज्यावेळेस रिलेशनमध्ये जाईल ती पण लाईफ अनुभवायची आहे, पण सध्या सिंगल बेस्ट वाटते.
पण एकंदरीत पाहिलेली असेल की मित्रांची असो किंवा कोणी नातेवाईक त्यांची, कोणती लाईफ बेस्ट वाटते, ते जे जगतायत ते की तुम्ही जी जगतायत?
आता प्रत्येक लाईफचे ते प्रोज अँड कॉन्स असतात, पण आता त्यांना बघतो तर त्यांची पण लाईफ चांगलीच वाटते. म्हणजे एक आहे कोणतरी केअर वगैरे करणारं, पण आम्हाला फ्रीडम पण तेवढंच आहे, त्यामुळे सगळे बॅलन्स घेऊन चालावं लागते, तर दोन्हीकडे ठीकच वाटते मला.
तुम्ही काय सांगाल, सिंगल आहात की रिलेशनशिप?
सिंगलच आहे, पण दुरून डोंगर साजरे असतात ना, तसं असतं. सिंगल असल्यावर वाटतं त्यांची लाईफ चांगली आहे, त्या लाईफमध्ये असेल तर त्यांना वाटत असेल आमची चांगली आहे.
असं ओपिनियन तर काय सध्या देऊ शकत नाही.
प्रत्येकाला दुसऱ्या चांगलंच वाटतं. आता त्याला आमचं चांगलं वाटतंय, आम्हाला त्याची फेस चांगली वाटतंय, त्यामुळे असं काही चांगलं वाईट म्हणता येत नाही. प्रत्येक गोष्ट डिफरंट आहे, ते डिफरन्स काहीतरी एक्सपिरियन्स करतात, आम्ही आमचे डिफरंट आहेत एक्सपिरियन्स.
आताची जर परिस्थिती पाहिली तर असं म्हणजे मुलींच्या अपेक्षा वाढतायत, मुली म्हणतात मुलांच्या अपेक्षा वाढतायत, मुलं लॉयल नाही आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
काही एक्सपेक्टेशन्स पाहिजेत हा, पण जे आजकाल जे थोडे अनरिअलिस्टिक वाटतात काही एक्सपेक्टेशन्स, तसे नसायला पाहिजेत दोन्ही side, boys as well as girls.
तुमच्या आयुष्यात एखादी येणारी जी मुलगी असेल तिच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
नाही, तेवढं काय अपेक्षा नाहीत, पण मुलींच्या सध्या अपेक्षा जास्त वाढलेल्या दिसतात, तर त्यांच्या अपेक्षा थोड्या कमी झालेल्या पाहिजे हे वाटतं माझ्या.
कशा अपेक्षा?
तेच की आता कोणाला चांगला हजबंड लॉयल वगैरे पाहिजे, कोणाला पैसे कमवणारा पाहिजे. प्रत्येक मुलीला लॉयल किंवा पैसे कमवणारा नाही भेटू शकत, त्याच्यात काही ना काही कमी असू शकते. तर
पण जर नातं एखादं टिकवायचं तर त्यासाठी तर म्हटलं जातं की लॉयल असायला पाहिजे आणि पैसा पण तेवढाच गरजेचा आहे.
हां, तर दोन्ही गोष्टी गरजेच्याच आहेत, पण जर नसेल एखाद्या मुलाकडे, पण तर जर तो लॉयल असेल तर मग मुलींच्या त्या एक्सपेक्टेशन थोड्या कमी असल्या तर रिलेशनशिपमध्ये म्हणजे बेटर होईल, Balance होऊन चालू शकते.
Balance.
त्या पण जर कमवत्या असल्या तर मग मुलगा लॉयल भेटला तर मग उत्तम आहे रिलेशनशिप.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीच्या अपेक्षा असतात?
नातं म्हणल्यावर विश्वास तर हवाच आणि ते एकमेकांनी हे केलं तर म्हणजे त्या विश्वासावर एकमेकांनी उतरलं तर पाहिजे. पण ज्या बाकीच्या आता कसं सॅलरीज आणि हे ते आहेत, त्या गोष्टी थोड्या अनरिअलिस्टिक आहेत. या गोष्टींकडे न बघता स्वभाव जास्त महत्त्वाचा आहे.
मला काय वाटतंय, आजकाल हे सोशल मीडियामुळे हे प्रॉब्लेम जास्त व्हायला आहे. आपल्याला ऑप्शन्स जास्त अवेलेबल आहेत म्हणून आपण आपल्यापेक्षा जे बेटर आहे त्याच्याकडे बघतो आणि असं वाटतं की यार माझ्यात काहीतरी कमी आहे, माझ्या पार्टनरमध्ये कमी आहे. ते बॅलन्स पाहिजे कुठे तर, थोडे रिअलिस्टिक विचार केला पाहिजे, मग दोन्ही माणसं हॅपी राहू शकतात.
पण हा प्रॉब्लेम फक्त मुलींच्याच बाबतीत नाही, मुलांच्या पण बाबतीत आहे.
हा, दोन्ही साईड. मुलांना पण आजकाल म्हणजे जास्त सुंदर मुली असं सोशल मीडियावर दिसतात, मला वाटतंय हा पार्टनर माझा खूपच सुंदर पाहिजे असं. तसं मुलींच्या साईडला पण तेच आहे. आता आज बॉईजची, मी बॉईजच्या बाजूने बोलतो, आमची फायनान्शियल स्टेट सध्या म्हणजे तेवढी नसते, आम्ही स्ट्रगलिंग फेजमध्ये असतो. मग मुलींनी पण थोडं समजून घेतलं पाहिजे की यांच्याकडून किती एक्सपेक्ट करायचं किती नाही.
सिंगल आहात की रिलेशनशिप?
सिंगल आहे मी आता. पण मला असं वाटतं की कधी चान्स भेटला तर वर्षात फक्त आपल्याला काही दिवस भेटतात, पण मुलीने पण समजून घ्यायला पाहिजे की ते 7 दिवस म्हणजे लिमिटमध्ये म्हणजे परिस्थिती पाहून बरोबर असं करायचं, जास्त एक्सपेक्टेशन ठेवायची नाही. म्हणजे तीही नाराज होणार नाही आणि मी पण त्याला म्हणजे असं खुश ठेवू शकतो मी तिला. आणि नॉर्मल एक्सपेक्टेशन्स करणं म्हणजे she is right, means normal expectation राहायला पाहिजे. आणि हे छोटे छोटे चीजे रिलेशनशिपमध्ये मीन्स ॲड करत राहता, म्हणजे ॲज अ चेंज येत राहतं. असं पण नाही की नाही साजरा करायला पाहिजे, म्हणजे हा व्हॅलेंटाईन वीक की करायलाच पाहिजे. कधी आहे आपली परिस्थिती आपण करू शकतो तो वेल अँड गुड आहे. आपला प्रेम पण दिसून येतं की आपण किती करतोय. पण फक्त प्रेम दाखवायला, कोणाला दाखवायला असा व्हॅलेंटाईन वीक म्हणजे मग काही कामाचा नाही. मग फक्त शो ऑफ करायसाठी इंस्टावर स्टोरी आणि स्नॅप टाकायसाठी तेही काही कामाचा नाही. कधी चांगलं आपला तिच्यासोबत असं बरोबर आहे तर ती पण समजून घेणार आपल्याला आणि आपल्याला पण समजणार की हा ही ही आहे आपल्यासोबत, आपण केव्हा पण राहिलो, कुठं पण राहिलो आणि बस.
आता तुम्ही सिंगल आहात, रिलेशनशिपमध्ये येणार आहात, तर मग तुमच्या काय अपेक्षा आहेत? कशी पार्टनर असायला हवी?
माझी अशी काही अपेक्षा नाही पार्टनर, मला बस जी आवडणार, जी जी पण असणार आवडणार, बस ती मला रिस्पेक्ट करे, माझ्या आई वडिलांना रिस्पेक्ट करे, माझे थॉट्स रिस्पेक्ट करे, सेम ती पण सेम एक्सपेक्ट करणार माझ्याशी. आणि बस माझं एवढं आहे की मी तिला तेवढं रिस्पेक्ट देणार जेवढं तिला भेटणार. ती घरून म्हणजे तिला सारखं राखणार, म्हणजे असं खालचं असं दाखवू देणार नाही आणि अतिशय प्रेम तर करणारच म्हणजे म्हणून.
आता मुलांची जशी लाईफ बिझी आहे की ते जॉब पण करतात, त्याच प्रमाणात जर कधी म्हटलं तर मुलींची पण लाईफ बिझी, त्यांना घरही सांभाळावं लागतं आणि त्यांचं जॉब वगैरे तेही सांभाळावं लागतं, जॉबचा पण ताण असतो. या सगळ्या गोष्टी मुलांकडून सांभाळल्या जातात का?
आता मी स्वतः आता सकाळी 9 वाजता जातो आणि रात्री म्हणजे आज लवकर आलो, पण केव्हा केव्हा लेट येतो. आता इथंच समजणं गरजेचं आहे. म्हणजे आता तिला माहिती की हा कामाला गेलेला आहे, आता येणार, आता मूड कसा असतो काय असतो डिपेंड करतो. आता ती ती मॅच्युरिटी दाखवली, ती पण समजून घेणार, मी पण समजून घेणार. आणि असं नाही की रोज होणार, ती पण आता बिझी राहणार, कुठे राहणार, काय राहणार. पण आता रिलेशनशिपमध्ये आलो तर टाईम काढलं तरच पुढं म्हणजे बोलणं होणार, काय होणार ते होणार. बिना बोलणं काही म्हणजे होणार नाही. असं म्हणजे बोलता राहायला पाहिजे आणि की जे पण काही डिफिकल्टीज येणार असणार ती बोलून समाप्त म्हणजे खतम करो. मीन्स ज़्यादा रखो मत दिमाग में, ख़त्म करो, क्योंकि बोलने से रिलेशनशिप बचता है और नहीं बोले ना तो मन में ही रह गए और ब्रेकअप एंड ऑल वो किस्से चालू होते.
आपको ऐसा क्यों लगता है, मतलब ये जो आप बता रहे हो, म्हणजे काही घडलेलं का आयुष्यात की एवढं फ्रस्ट्रेशन?
नाही, असं फ्रस्ट्रेशन काही नाही आहे. वन सायडेड लव होतं, पण आता ते नाही आहे. आता रिस्पेक्ट करून पुढे चला. आता ती नाही म्हटली तर आता थोडी आम्ही हा होच बघा. पण मी माझे मित्र आहे, ते काही रिलेशनशिपमध्ये आहे, मी कामाला जातो, त्यांना पाहिलेलं आहे, ते एक्सपिरियन्स शेअर करतोय मी फक्त. आता मी जे पाहिलेलं आहे ते. आता मी येणार तर माझा एक्सपिरियन्स दुसरा राहणार.
काय सांगाल, सगळीकडे व्हॅलेंटाईन वीक साजरा केला जातोय, आताच्या प्रेमाची व्याख्या बदलताना दिसते का?
मला आहे ना एकच बोलायचं आहे, जे पुण्यामध्ये जेवढे कॉलेज आहे, कॉलेजमध्ये जे मुला मुली शिकायला येतात पुण्यामध्ये, माझं एकच सांगणं आहे, त्यांनी ना कॉलेजवर लक्ष द्यावे और जे ते शिकायला येतात त्यांनी त्यांना फोकस करावं, नाही का. जे आई वडील एवढं लांबने पाठवतात, तुम्हाला खर्च करतात PGचा, हॉस्टेलचा, कॉलेजचा, जे पण असं असतं ना, ते जे खर्च करतात त्यांनी त्याच्यावर लक्ष.
म्हणजे प्रेम करणं चुकीचं आहे का?
प्रेम करणं चुकीचं नाही आहे, प्रेम करा तुम्ही, पण पहिले तुमचं करिअर बनवा. पहिले तुम्ही जे शिकायला आलेले आहे, जे कॉलेजमध्ये जे तुम्ही FC रोडला जे येतात ना मुलं मुली, जे एवढे शिकायला आलेले आहे, त्यांनी पहिले कॉलेजवर फोकस द्या, त्यांनी हे ह्याच्यावर फोकस द्या, मग नंतर तुम्ही प्रेमचा हे करा, नाही का. मी काय म्हणतो,
म्हणजे प्रेमाचं वय वगैरे असं काही असतं
प्रेमाच्या चक्करमध्ये पडू नका, तुम्ही चांगले शिका, मोठे व्हा, आई वडील जे तुम्हाला लग्न करून देईल ते लग्न करा आणि सुखी परिवार हे करा. प्रेमात काय नाहीये, प्रेमात सगळ्यांना धोकाच भेटतं.
का बरं असं असं का वाटतं?
कारण की कसं आहे माहिती आहे का, आता मुलीचं कसं झालेलं आहे, जे चांगलं दिसलं मुलगा, ज्याच्याकडे पैसे दिसले ते त्याच्याकडेच जाते, असं आहे माझं म्हणणं आहे. आता मी रिक्षा चालवतो, मी लय बघतो रिक्षामध्ये, माझ्या रिक्षात लय बसतात, पोरी पण बसतात आणि पोरं पण बसतात.
त्यावरून तुम्ही असं म्हणता?
हो, माझा प्रेमावर काय विश्वास नाही आहे. जे आई वडील करून देणार त्याच्यावर तुम्ही सुखी राहा. आणि जे तुम्ही पुण्याला आले शिकायला, तुम्ही ना फोकस एक ह्याच्यावर द्या, कॉलेजवर.
तुमची काही पर्सनल लव्ह स्टोरी वगैरे असं काही का?
नाही, माझी काय पर्सनल नाही आहे. माझी आई वडिलांनी माझं लग्न करून दिलं, मी सुखी आहे.
व्हॅलेंटाईन वीक आहे आणि साजरा केला?
नो.
का?
सिंगल आहे कारण.
अच्छा, तुम्ही?
नाही केला. नाही.
काय वाटतं, सिंगल लाईफ चांगली आहे की रिलेशनशिप वाली लाईफ चांगली?
सिंगल लाईफ चांगली आहे.
कशावरून असं?
असं फ्रेंड्सचे बघते, सो बॉयफ्रेंड वगैरे, त्याच्यामुळे खूप किचकिच असते.
रिलेशनशिपमध्ये येण्यासाठी म्हणजे नेमकं रिलेशनशिप खूप चांगलं असायला पाहिजे किंवा हेल्दी रिलेशनशिप असायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं की हेल्दी रिलेशनशिपसाठी काय काय गोष्टी गरजेच्या आहेत?
आता ते तर नाही सांगू शकत मी, मला नाही माहीत.
हेल्दी रिलेशनशिपसाठी दोघांमध्ये अंडरस्टँडिंग असणं खूप गरजेचं आहे. सो एकमेकांना समजून घेतलं तर गोष्टी पुढे जाऊ शकतात असं मला वाटतं. That's called healthy relationship. म्हणजे दोघांनी एकमेकांना जर समजून घेतल्या गोष्टी, जसं की तुम्ही म्हटलात मगाशी की बरेच मुलं असे बोलतायत की म्हणजे प्रॉपर्टी वगैरे बघून मुली, तर असं काय नाही आहे. समोरची व्यक्ती समजून घेणारी असेल, साथ देणारी असेल तर ते गोष्टी शेवटपर्यंत जाऊ शकतात, म्हणजे लग्नापर्यंत, असं मला वाटतं.
मुलींच्या मुलांकडून काय अपेक्षा असतात?
काही नाही, जस्ट प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या कोण पण आहे लाईफ पार्टनर, त्याने आपल्याला एकदम पॅम्पर करावं, अशा प्रकारच्या गोष्टी मुली हे करत असतात. मुलं जसे एफर्ट्स टाकतात बऱ्यापैकी स्टार्टिंगला, तसे एंडपर्यंत नाही टाकत, असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं?
सेम असंच असेल मे बी.
अच्छा, एक म्हणजे आताची जी परिस्थिती एकंदरीत जर पाहिली तर खूप जास्त प्रमाणात ब्रेकअप्स होत आहेत. मग मुलं म्हणतायत की मुलींच्या अपेक्षा असतात, मुली ऐन वेळेवर नाही म्हणतात, त्यामुळे या परिस्थिती निर्माण होती. आपण तर कसं म्हणजे एक मुलगा आपल्या आयुष्यात असतो तो कसा असायला पाहिजे?
ऑफकोर्स कोणत्या पण मुलगीला वाटतं की तिला सपोर्ट करणारा हवा आहे किंवा कुठल्या पण गोष्टीमध्ये. बऱ्याचपैकी मुलं असे असतात की तिला लाईक थोडंसं की हे करू नको, ते करू नको. तर प्रत्येक मुलगीला वाटत असतं की आपला लाईफ पार्टनर आपल्याला सपोर्टिव्ह भेटावा. तर बऱ्यापैकी रिलेशनशिप ह्याच्यामुळे पण तुटतात की सपोर्टिव्ह नसतो किंवा कुठे जायला परमिशन नाही देत किंवा ह्याच्यामुळे पण रिलेशनशिप तुटतात असं मला वाटतं.